नमस्कार, Sadguru Astro and Vastu मार्गदर्शन यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राशीचक्रातील सहावी रास म्हणजेच कन्या रास. कन्या राशीचं घातचक्र आज आपण बघणार आहोत. तर कन्या राशीसाठी घात महिना आहे भाद्रपद महिना. त्याचबरोबर पाच, दहा आणि पंधरा म्हणजेच पंचमी, दशमी आणि पौर्णिमा या महिन्याचा आणि या तिथींचा वापर आपण आपल्या जीवनामध्ये केला तर अडचणी येऊ शकत नाहीत. तसेच शनिवार आणि श्रवण नक्षत्र, शुक्ल योग आणि धृतीकरण या सगळ्यांचा जर आपण आपल्या जीवनामध्ये योग्य प्रकारे वापर केला म्हणजेच या महिना, या तिथीला, या नक्षत्र, या योग आणि या करणावरती आपण कुठलंही महत्त्वाचं कार्य करू नये, जेणेकरून आपल्या कार्यामध्ये कुठल्याही प्रकारचे अडथळे येऊ नयेत. कार्य पूर्ण होण्यासाठी, महत्त्वाच्या कामासाठी, शुभ कार्यासाठी या घातचक्राचा उपयोग करायला हरकत नाही आहे. ओके, या आणि अशा प्रकारच्या असंख्य टिप्स मी आपल्याला देणार आहे. जर आपल्याला हे चॅनल आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही सूचना असतील तर नक्कीच सांगायला विसरू नका. ओके, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. Best luck. Thank you.